गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज संडे आहे, तर आज आम्ही लेट उठले आहोत. रोज सकाळी लवकर उठावं लागतं, कारण जॉबला जावं लागतं. शाळेला उशीर होतो म्हणून लवकर आवरण्यासाठी लवकर उठावं लागतं. पण आज संडे असल्यामुळे आज थोडी लेटच उठली आहे. तर आता उठून सगळे हे आम्ही खालीच झोपतो म्हणून सगळे खालची अंथरूण आवरून घेते. जो काही पसारा स्वराने रात्री केलेला होता ते रात्रीसुद्धा खेळतच असते, त्यामुळे काही पसारा पडलेला होता. नंतर कॉटवरील पसारा आवरल्यानंतर तिला बेडवर झोपवून दिले. थंडी लागत होती म्हणून ब्लँकेट तिच्या अंगावर टाकून दिले. त्यानंतर आता फ्रेश होऊन घेते. आंघोळ झाल्यानंतरच आपल्याला फ्रेश वाटतं. आज तरीही उशीरच झालेला आहे. फ्रेश झाल्यानंतर लगेच जे काही कपडे होते ते निरम्यात भिजवून घेते, जेणेकरून दुसरे आपण काही काम करणार आहोत तर ते काम झाल्यानंतर कपडे पण चांगले भिजून जातील आणि त्यानंतर आपल्याला धुवायला वेळही लागणार नाही. हे पहा, आता फ्रेश होऊन आल्यानंतरही स्वरा झोपलीच आहे. आज संडे आहे म्हणून तिला आज निवांत झोपू देते. त्यानंतर म्हटलं चांगले घर झाडून क्लीन करून घ्यावे. असे काही घाईघाईत आठवड्याभर पूर्ण घर चांगले क्लीन केले जात नाही, पण संडे असल्याने आरामाने घर चांगले क्लीन होते. झाडून मारल्यानंतर बाहेरचा झाडू पण बाकीच होता, त्यानंतर बाहेरचा झाडू मारून घेतला. आता त्यानंतर स्वयंपाक तर माझा झालेलाच होता, तो व्हिडिओ काही शूट करता आला नाही, कारण स्वराच्या पप्पांना कंपनीत जायचे असते, तर त्यांना टिफिन बनवून द्यायचा असतो. मग घाईघाईने स्वयंपाक बनवावा लागतो. त्यानंतर म्हणून मी डायरेक्ट याचाच भांड्यांचाच व्हिडिओ घेतला.
गुड मॉर्निंग. मी आता उठली कारण की आज संडे होता ना.
आता स्वराची छोटी क्लिप घेतली आहे उठल्यानंतर. त्यानंतर माझे भांडे पूर्ण घासून झालेले होते. नंतर मी व्हिडिओ बंद केला आणि बघा भांडे पूर्ण माझे घासून झालेले आहेत. आता मला गॅस ओटा साफ करून घ्यायचा आहे. संडेलाच, रविवारी सुट्टी असते तेव्हाच आपला म्हणजे माझा गॅस ओटा पूर्ण क्लीन होतो. असा तर मी पुसत असते, पण मग घासून वगैरे धुणे हे सुट्टीच्या दिवशीच होते. अदर दिवशी घाईघाई असल्यामुळे एवढा काही घासणं वगैरे होत नाही, म्हणून आज पूर्ण घासून घेत आहे. त्यानंतर मी लिक्विडच घेतलेले आहे, विम लिक्विड जे मी भांडे घासण्यासाठी घेते. ते एका वाटीत घेतल्यावर त्याच्यात थोडे पाणी टाकले आणि त्याच्याने घासणीने चांगला गॅस घासून घेत आहे, जेणेकरून जे पण चिकट काही डाग वगैरे असतात ते पूर्ण निघून जातात.
ते चांगले निघावे म्हणून विम मी वापरलेले आहे. आज नंतर मी नळानेच ते तिथल्या तिथे धुवून ग्लासने पाणी टाकून गॅस पूर्ण धुवून घेतला. ते धुतल्यानंतर गॅसही मी धुतल्यानंतर त्यानंतर नंतर फरशी घासायला आपल्याला बरं होईल. फरशी घासल्यानंतरच असं वाटते की गॅसओटा पूर्ण साफ झालेला आहे. रोज तर आपण कपड्याने पुसूनच घेतो. मी एक लिक्विडसुद्धा बनवलेले आहे. म्हणजे लिक्विड म्हटले तर ते स्प्रे बॉटल माझ्याकडे होतीच स्प्रेची, तर त्यात विम लिक्विड टाकूनच त्याच्यात पाणी आणि विनेगर थोडं टाकले आहे. त्या स्प्रे केल्यानंतरही फरशी भरपूर क्लीन होऊन जाते. पण घासल्यावर जे मनाला समाधान मिळते ते समाधान काही मिळत नाही. म्हणून आज संडे असल्याने मी आज पूर्ण क्लीन करून घेत आहे. तसाही आपल्याकडे संडेच्या दिवशीच टाईम असतो. अशी रोजची तर आपल्या घाई होऊन जाते, कारण मला दुसऱ्या गावी प्रवास करून जॉबला जावे लागते, म्हणून खूप घाईघाई होऊन जाते. घरूनच मला 9 वाजेला निघावं लागतं रोज. तर फक्त सुट्टीच्या दिवशीच आपण घरातली साफसफाई व्यवस्थित करू शकतो. म्हणून माझे ठरलेलेच असते की सुट्टीच्या दिवशी कोणते काम आपल्याला करायचे आहे. तर सकाळचे हे रुटीन तुम्हाला पूर्ण मी दाखवत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण माझे काही मॉड्युलर किचन नाही आहे. शिवाय आम्ही भाड्याच्याच घरात राहतो. स्वतःचे घर आहे, पण काही कारणास्तव आम्हाला इकडे शिफ्ट व्हावं लागलं आहे. ते जे घर आहे आमचं ते आम्ही दुसऱ्याला भाड्याने दिलेले आहे आणि ह्या घरात आम्ही भाड्याने राहत आहोत. तिकडचेच रेंटचे जे भाड्याचे जेवढेही पैसे येतात ते पैसे आम्ही इकडे भरतो, जे आम्ही सारखेच पडत आहे. पण शिवाय आमचं इकडे अंतरही वाचतं. जिथे स्वराचे पप्पा जॉबला आहेत तेही आणि माझी पण स्कूल जवळच होती. शिवाय स्वराची स्कूलसुद्धा जवळच होती. आता पाणी आलेले आहे नळाला. आमच्या इकडे 2 दिवसानंतर म्हणजे चौथ्या दिवशी पाणी येतं. तुमच्याकडे केव्हा येतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता पाणी आलेले आहे म्हणून मी हंडा वगैरे साफ करून घेतला. चौथ्या दिवशी पाणी येतं म्हणून हंडा, माठ आणि खाली एक प्लास्टिकची बकेट आहे, ते पुढे मी तुम्हाला दाखवेलच. असे मी पूर्ण पाणी भरून घेते. माठ मी क्लीन व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे आणि साफ केल्यानंतर हा कपडा मी त्याच्यावर टाकलेला होता. कपड्यानेच मी पाणी काढून भरते. आधी थोडे पाणी वाया जाऊ देते की त्या थोडे शेवाळ वगैरे काही येत असेल तर ते निघून जाईल. त्यानंतर मी आता गुंडा आणि माठ भरल्यानंतर मी आता खाली बकेट भरत आहे. मी आता स्वराला सांगत आहे की व्हिडिओ बंद कर, तर ती काही लवकर ऐकत नव्हती. आता ते व्हिडिओ बंद केला. हे पहा, ही बकेट खाली भरलेली आहे आणि माझा गॅस ओटा आता गॅसचेही पाणी पूर्ण निघून गेलेले होते. नंतर मी पूर्ण गॅस ओटा क्लीन केला आणि भांडे वगैरे पूर्ण माझे झालेले आहे.
तर आता मी घर पुसायला घेतले आहे, कारण की पाणी वगैरे भरून झालेले आहे. तर पाणी भरल्यानंतरच आज पाणी येणार होते हे मला माहिती होतं. पाणी भरून झाल्यानंतरच घर पुसेल असे मी ठरवलेले होते, कारण पाणी आल्यानंतर स्वरा इकडे तिकडे करत असते, शिवाय आपलेही पाय इकडे तिकडे उमटत असतात. पाणी म्हटले म्हणजे पाणीचे पाय आपले ओले असतातच, म्हणून त्यानंतर घर पुसावे असे मी ठरवलेलेच होते. त्यानंतर पूर्ण घर पुसायला घेतले. घर पुसताना मी पाण्यामध्ये थोडे विम लिक्विड आपले जे भांडे घासण्याचे असते ते, जेणेकरून चिकट वगैरे काही पणा असेल फरशीवर तर तो निघून जातो. आणि माझे काही रोज घर पुसणे होत नाही, एक दोन दिवसांनी, नाहीतर मी जसा मला टाईम मिळतो तसं मी घर पुसते. केव्हा केव्हा तर म्हणजे मी जास्त करून रात्रीच घर पुसून घेते, पण आज दिवसा वेळ असल्याने सुट्टीच्या दिवशी दिवसाच घर पुसले जाते, नाहीतर मी रात्री पुसून घेते. आता मी जर ते सगळे काम झाल्या, घर पुसून झाल्यानंतर कपडे धुवायला घेऊन घेतले. कपडे त्यामध्येही भरपूर कामं असतात, पण मग ते काही शूट केले गेले नाही. आता कपडे धुवायला घेतले आहे, ते धुवून घेतले. कपडे धुवून झालेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.